प्रजासत्ताक दिनाच्या सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग आणि गावकऱ्यांना हार्दिक शुभेच्छा. अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम या प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि त्यांच्या सहकार्यांनी केलेला आहे. गावकऱ्याच्या वतीनं मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. मी त्यांना मागच्या वेळेस भेटीमध्येच म्हटलं होतं, तुमच्याकडून एकच अपेक्षा आहे, आता इमारत झाली, सगळं झालं, स्टाफ चांगला आहे, परंतु ज्या लोकांनी ते म्हणतात तसं की वाऱ्याच्या मागे धावणं, त्याप्रमाणे ज्याची ऐपत आहे, खरोखरच त्याची अडचण आहे, त्यांनी शहराचा अंगीकार केला पाहिजे. परंतु आपल्या शाळेमध्ये आपल्या गोरगरिबांचे विद्यार्थी जे की आपण मोठ्या शाळेत शिकू शकत नाही आणि जे ज्यांनी या शाळा सोडून फक्त मृगजळाच्या मागे लागून दुसरीकडे विद्यार्थी घातले आहेत त्यांना पश्चाताप व्हावा, असंच म्हटलं होतं ना सर, की यार असा शाळेचा उत्कर्ष करा, अशा विद्यार्थ्यांना शिक्षण द्या की लोकांना वाटलं पाहिजे अरे आपला आपण याच शाळेत शिकवलं असतं तर बरं झालं असतं. आणि अशी वाटचाल या शाळेची मला दिसते. निश्चितपणानं निश्चितपणानं आपल्या अपेक्षाप्रमाणे हे गुरुजन वर्ग आपल्या पाल्यांना शिक्षण देतील. शाळेमध्ये, शहरामध्ये एका वर्गात साठ साठ विद्यार्थी असतात, पन्नास असतात, साठ असतात, काही ठिकाणी तर जास्त असतात, चाळीस असतात, परंतु एवढ्या मागे एक शिक्षक असतो. वैयक्तिक त्याला मार्गदर्शन किंवा योग्य ते शिक्षण मिळत नाही. परंतु आपल्या गावचे आता किती शिक्षक आहेत सगळे सर? सहा, आणि विद्यार्थी संख्या कमी आणि थोडी वाढली, शंभर वाढली, दीडशे वाढली, तरी सहा शिक्षक म्हणजे पुरेपूर शिक्षक आहेत. त्याच्यामुळं तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि सर्व गुरुजनांना विनंती करतो की आपल्या गावकऱ्यांनी आम्ही आपल्या कार्यावर एक चांगल्या ह्याची थाप मारलेली आहे, तुम्हाला शुभेच्छाची थाप मारलेली आहे, तीच जाणीव ठेवून आपल्या विद्यार्थ्यांना खूप खूप असं चांगलं शिक्षण द्या. आज सुंदर असा कार्यक्रम आपण तुम्ही आयोजित केलेला आहे, शहराला लाजवील असा हा कार्यक्रम आहे. आमच्या टी व्हीच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी तुमचं हे प्रक्षेपण हे केलेलं आहे. आता आमच्या आमचं काम असतं, सरपंचाचं काम असतं. या शाळेमध्ये सरपंचाची ही स्टेटची कल्पना त्याचीच होती, माझी काही माझी नाही. ते पप्पा एक हे करून द्या, स्टेज करून द्या. हे तुम्हाला जे हे आलेलं आहे त्याला मला दहा ठिकाणी दहा ते दहा दहा किलो झेंडा वंदनाचा हे असाच आहे असावा. इमारतीची डिझाईन सुद्धा त्यांनी त्या ह्याच्यामध्ये थोडा फेरबदल करून उत्कृष्ट अशी डिझाईन केली. आताच म्हणाला होता मला की मला माहीत नाही, आता ही जी रूम आहे ती किचन तिकडे करा आणि हे पाळून टाका आणि ह्याला प्युअर ब्लॉक आणून द्या. आता तो तो तिथून जरी असाल तर त्याच्या कल्पना आहे, नवयुगाच्या कल्पना आहेत, त्याच्यामुळे तो एक एक विविध क्षेत्रामध्ये तो त्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्यामुळं एक एक गोष्ट त्याला पुढं करावीच वाटते आणि काही स्वार्थ नाही त्याच्याबद्दल काय आम्ही केलं असंही काही म्हणू नका म्हणतो मला, परंतु करत राहा. गावकऱ्यांनी सुद्धा या गुरुजनांचा आदर केला पाहिजे आणि विद्यार्थी मित्रांना सुद्धा त्या दिवशी मी सांगितलं होतं सगळ्यांना की आपल्या घरची शिकायत, आपल्या शाळेतली शिकायत आपल्या घरी न्यायची नाही. सांगितलं होतं का नाही होतं? हां, बघा असं उत्कृष्ट शिक्षण तुम्हाला मिळत आहे. आणि आता एक दुसरं एक की त्यांनी मला सूचना काय केली की तुम्ही एक चांगल्या पेंटर, चांगला पेंटर आणि ऑइल पेंटनी सुभाषित शाळेचं एक हे न होता जे कलर वगैरे चांगला दिलेला आहे त्याचा डिस्टर्ब न होता सुंदर असा पेंटर पाहून सुभाषित आणि काय जे सुटेबल, जे बजबज होणार नाही असा पेंटिंग सुद्धा आपण करायला हरकत नाही. आणि विशेष म्हणजे आता अंगणवाडीला पाहिलं मी, अंगणवाडी तसं नाही, नेहमी स्वच्छ ठेवा, सामान जरी असेल तरी बाजूला ठेवलं पाहिजे. आता आम्ही चक्कर मारण्यामध्ये तसं करू नका. जी इमारत आता सर तुमच्या स्वाधीन केलेली आहे, आता इमारत आम्ही तर स्वच्छता पाहू शकत नाही, तो तुम्हाला काय करायचं ते त्याचं त्याचं बघा, एखादा वर्गणीतून करा. आणि पालकांनी सुद्धा गावकऱ्यांनी सुद्धा थोडं मन मोठं केलं पाहिजे. कधी ना कधी काही एखादी गोष्ट दिलीच पाहिजे शाळेला जी कमतरता आहे. सरपंच देईल, शाळा ग्रामपंचायत देईल, वैयक्तिक कुणी देईल, परंतु आपापल्या याच्यामध्ये सुद्धा दिला पाहिजे. हे कंपाऊंड वॉलचं काम आम्ही निश्चित लवकरात लवकर करू, बोर्ड बदलू, जे जे शाळेला आमच्याकडून शक्य आहे तेवढं करू. आणि तुम्हाला गुरुजनांना एकच विनंती की तुम्ही पाल्यांना चांगलं शिक्षण द्या, देत आहात त्याच्याबद्दल तुमचं शतशः आभारी. असंच मला यावर्षी खूप आनंद वाटला की सर्व गावकरी सुद्धा आपापल्या पाल्यांना किंवा पाल्य नसेल तरी ज्याची मुलं नाहीत ते सुद्धा हा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी बघायला आलेत, त्याच्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं सुद्धा तुम हार्दिक असं तुमच्या शाळेचं अभिनंदन करतो. गावाची प्रगती ही गावाची प्रगती कशी असते, कोणताही कार्यक्रम असो, इलेक्शन असो, चार दिवसाचा असावा आणि प्रगती बारमाही असावी, अशी तसंच असावं. गुरुजनांचा सुद्धा तुम्ही आदर नेहमी केला पाहिजे.
आमची तुमच्याकडून अपेक्षा नाही की आम्हाला फार कुठं काही हे पाहिजे असं काही नाही. तर नक्कीच या वर्षीचा मी त्या दिवशीचा प्रपोज पाहिला, तुम्ही मला दाखविलं, जे तुम्ही मला वाटतं तुम्ही हे हे आवश्यक आहे, तुम्ही माझं मला माहीत नाही, तर तर मी म्हणलं होतं ते आता सका सकाळी म्हणलं की ते ते मग काहीतरी म्हणत होते, मला हसला पण पाठवून दिलं म्हणलं आता जे जीवनी वाचते ते. आणि यावर्षी पुढच्या वर्षी आम्ही हे कशातून तरी एखादा निधी आणून सुंदर असा लाल पिवळा असा पेवर ब्लॉक तुम्हाला करू आणि शाळेची ही परंपरा चांगली ठेवावी. आमच्या गावची पांढर चांगली आहे, विद्यार्थ्याचा बौद्धिक क्षमता चांगली आहे आणि त्याच्यात तुमच्या चांगल्या गुरुजनांची भर पडली आहे. यावर्षी तुम्हाला आम्ही जे जे तुम्ही इथे स्टाफ आहे चांगले राहिलात तर तुम्हाला इथून आम्ही कुठे बदलू देत नाही. आमची परंपरा, आमचं तेवढं वजन आहे. हां, बदल बदल जे आहे त्याला कधी बदलीचा चान्स वाटायला लागला तर आम्हाला कल्पना द्या, आम्ही निश्चितपणाने हे करू. हां, एवढं बोलतो, तुमचा खूप खूप अभिनंदन करतो.